रामकृष्ण हरी माऊली. माऊली, आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार, सगळ्यांचं स्वागत या संत वचनामृत या चॅनलमध्ये. जे कोणी हे व्हिडिओ पाहत असतील आणि ज्यांनी कोणी या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल अशा सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन प्रेस करावं, जेणेकरून नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. आणि या श्रीमद् भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक 2 श्लोक क्रमांक 64 या श्लोकामध्ये भगवंत अर्जुनाला काय सांगतायत लक्षपूर्वक ऐका. भगवंत बोलू लागले, काय बोलतायत? रागद्वेषवियुक्तेस्तु विषयानिन्द्रियश्चरेन आत्मवश्यैर्विधीयात्मा प्रसादम अधिगच्छति. यापूर्वीच्या श्लोकामध्ये भगवंतांनी सांगितलं की कशा पद्धतीनं एक क्रोध असणारा माणसाच्या समूळ नाशाला कारणीभूत ठरतो. राग आला की माणसाला काय बोलतोय काय नाही, कोणाशी बोलतोय याचं काहीही भान राहत नाही, काय क्रिया करतोय याचंही त्याला भान राहत नाही. म्हणून रागाच्या भरामध्ये आपण यापूर्वीही ऐकले की रागाच्या भरामध्ये कोणीही निर्णय घ्यायचा नसतो. का? कारण तो निर्णय आपल्या घाताला, आपल्या नाशाला कारणीभूत ठरत असतो. आणि मग पुढे सांगतायत की हे सगळं एकीकडे, आणि मग पुन्हा काय सांगतायत की प्रेम आणि द्वेष यांनी रहित असणारा, म्हणजे ज्याच्याकडे प्रेम आणि द्वेष याच्याकडे बघण्याची समानता आहे, जो राग आणि प्रेम या दोन्हींना समान समजतो, आपल्याला जे काही आपल्याजवळचे काही इंद्रिय आहेत त्या इंद्रियांना वश करून जो असतो, त्या इंद्रियांना ज्याने आपल्या स्वतःच्या ताब्यात घेतलेलं आहे आणि ते इंद्रिय ताब्यात घेऊन विषयांचा भोग जो भोगत असतो, विषयाचा भोग तर प्रत्येक जण भोगतो, पण इंद्रिय ताब्यात घेऊन जे कोणी विषयाचा भोग भोगत असतो, त्या ज्याचं मन त्याच्या स्वाधीन असतं, अशा पुरुषास मनाची प्रसन्नता लाभत असते. एरवी आपण समाजामध्ये पाहत असताना सगळेच जण आपण विषयामध्ये रममाण झालेले आहोत. संत महात्मेही याच समाजामध्ये राहणारे असतात. मग तेही विषयामध्ये रममाण असतात का? तेही विषयाचं सेवन करत नाहीत का? करतात. भगवंतांनी सांगितल्या पद्धतीनं आपली इंद्रिय स्वतःच्या ताब्यात घेऊन त्या इंद्रियाकरवी जे काही विषय असतील त्या विषयाचा उपभोग ते घेत असतात, परंतु मनामध्ये कसल्याही प्रकारचं द्वैत भावना नसते. राग आणि द्वेष, प्रेम आणि द्वेष हे त्यांना समजून येत नाही. त्यांचं मन त्यांच्या अधीन असतं, कारण इंद्रिय त्यांच्या ताब्यात असल्यामुळे त्या इंद्रियावर राज्य करणारा जो मन आहे ते आपोआप त्यांच्या ताब्यात असतं. आणि असा जो मनुष्य असतो तो सदैव समाधानी असतो, त्याला आपल्या मनाची प्रसन्नता लाभते. भगवंत सांगतायत, अर्जुना तू सुद्धा तसंच करायला पाहिजे. तुझे जे काही इंद्रिय आहेत त्या इंद्रियावर तू विजय मिळवला पाहिजे आणि त्या इंद्रियावर विजय मिळवून त्या इंद्रियाद्वारे जे काही विषय असतील त्या विषयाचं सेवन तुझ्याकडून व्हावं.
आणि तुझ्या मनामध्ये जो काही द्वंद्व, द्वैत भाव आहे, आप आणि पर आहे, द्वेष आणि प्रेम आहे, ह्या सगळ्या भावनापासून तू त्या झटकून टाक. माऊली सांगतात, म्हणून विषय हे आघवे, सर्वथा म्हणून सांडावे, मग राग द्वेष स्वभावे नाशतील. राग द्वेष हे मूळतः बघायला सुद्धा राहणार नाहीत. पार्था अनेक ही एक, जरी नाशेल राग द्वेष, तरी इंद्रियाविषयी बाधक रमता नाही. आणि एकदा जर माणसाच्या मनातलं द्वैत निघून गेलं तर मग आपण कसल्याही विषयामध्ये रममाण होणार नाही, आपण बांधले जाणार नाही. आणि अशा प्रकारचा उपदेश भगवान कृष्ण परमात्मा त्या ठिकाणी कुरुक्षेत्रावर अर्जुनाला करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.